तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती आणि मी sevendra manjalkar घेऊन आलो आहे तुमच्यासाठी अजून एक नवीन कोकणातला, अजून एक नवीन आपल्या गावाकडचा अजून एक नवीन व्हिडिओ. तर मंडळी, काय याच्या अगोदरच्या व्लॉगमध्ये बघितला असाल आपलं welcome to baby असा एक व्हिडिओ झाला. तर आज आहे पाचवी. तर आपल्या गावाकडे पाचवी कशी प्रकारे किंवा कशा प्रकारे केली जाते ना, ते आज तुम्हाला बघता येणार आहे. तर सगळी मंडळी वगैरे गावातील मंडळी वगैरे आलेले आहेत, जमा झालेले आहेत आमच्या मेन घरामध्ये. तर चला जास्त वेळ न घेता आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. चला. तर मंडळी आता सुरुवात होते.
कमी कर. अरे विडे जास्त लागतील कारण का मंडळी पण जास्त आहेत.
अशी अशी टाका पूर्ण काय
50 एक विडे लागतील, 50 एक.
हा.
हा, बस.
ते काढत सगळं.
जरा 5 रुपये काढा.
15.
15.
आणि मग सिंगल काढ.
काय रे, बॅग चालवणार काय यार?
सुपर लावून.
एक नारळ फोडा.
हे नारळ फोडा तो.
तुळशीजवळ फोडायचा, अर्धी वाटीत वाटी आणि हे पाणी सटवीजवळ नेऊन द्या.
हा, ते सांगते बघा किती आता एक एक.
नारळ बिरळ फोडायचा.
हा?
नाही, ते दोन दोन झाले काय?
राहुल बघ किती आले.
आणि दादी किती?
15.
15.
आणि ते सिंगल सिंगल काढतो.
इथे कोण आहे?
10,
एवढं हे कर अंदाजे काय 50 एक आहेत पोरं.
ए अबू.
अबू गेला का रे? बोलो रे.
काय बोल ये.
अबू काय तू? हा काय?
काका आहे तर काका इकडे बघ.
हा पकडला.
हा.
नारळ कुठे आहे?
काका सध्या काम करतोय त्यामुळे बिझी आहे काका.
म्हणजे
कोणी इथे रिकामा नाही, फक्त मी आहे रिकामा आणि श्रेयस आहे रिकामा. श्रेय हाय कर. हाय.
तो पडला तो खोबरा आणला तो बारीक कर राहुल. राहुल
करूया.
टेम्पर तरी चांगला आहे का? अरे 2-3 दिवस आहेत तर आहे, पैसे काढतो आणि ते टाकले. पण तो पोरांना काय म्हणते पण बोलतो, काय म्हणतो पण नाही. टेम्पर पण करायला माझ्यात होतं घरी. परवाच्या दिवशी पण शाळेत गेलो तर आपण तसा स्पीकर.
जरा एक घे.
बघ
15.
ठीक आहे तो.
तिकडे
बारीक करून.
सगळ्यांना बोलू
सर्वांना बोलव आतमध्ये.
बोलो आतमध्ये.
आता गाराणा वगैरे होतोय, गाराणा वगैरे, गाराणा.
चला चला. सगळ्यांनी ये इकडं.
ओके.
हा तिकडनं, हा तू काढ तिकडे.
या पुढे या.
ए पुढे या रे.
सरा.
आतमध्ये या रे, जेवढं काही हा?
मामा आहे.
पुढे पुढे ये.
हा एकदा एकदाच एकदाच चल ना ना सुरुवात कर. हा चालतं. हा आता तुमचं. हे माझं. हा तुमचं.
आणि इथल्यापासून सगळं रक्षण कर.
पाताची पाती
हो, ते पाताची पाती काढले.
ही घे. थांब.
तर म्हणजे आता हे व्हिडिओ आहेत ना, ते आता गावकरी मंडळी आहेत ना, त्यांना आता वाटले जातात ते व्हिडिओ. होय ना काका? काय काय काका केले जातं सांग हे व्हिडिओ?
हे व्हिडिओ आता गाववाले.
हा, जेवढी मंडळी गावात जमली असेल ना, त्यांना हे व्हिडिओ असं वाटतं.
दे सगळ्यांनी.
हा?
आमरे.
म्हणजे पाचवी स्पेशल घुगऱ्या. दे.
ते घुगऱ्या फिरवलं काय बघा, म्हणता मीठ भरपूर पडलं. ते पेढे पुरलं काय?
पेढे काय माहिती.
वरती पण दे.